शरद पवार साहेबांनी असं म्हटलंय की PMLA आणताना एक घातक असल्याचं आपण सांगितलं होतं, मात्र तेव्हा कोणी ऐकलं नाही, राज्य गेलं आणि पहिली अटक चिदंबरम यांना झाली.
त्यांचं म्हणणं हे बरोबर आहे, कारण ज्या वेळा हा PMLA act, खरं म्हणजे हा PMLA act आला कधी, तर 2002मध्ये ज्यावेळेला अमेरिकेवर हल्ला झाला दहशतवाद्यांचा, आणि त्याच्यानंतर या दहशतवाद्यांचे पैसे वगैरे असतात बँकेमध्ये, ते गोठवले गेले पाहिजेत, त्यांना लवकर जामीन मिळता कामा नये, त्यांना सक्त जे आहे कारवाई त्यांच्यावर कडक झाली पाहिजे. म्हणून मग संपूर्ण जगामध्ये या संदर्भामध्ये वेगवेगळे कायदे करण्यात आले. असा कायदा आपला 2002ला आपलासुद्धा करण्यात आला. त्याच्यामध्ये जे आहे हे नार्कोटिक्स म्हणजे काय, ते तुमचं ते पावडर नशा करणारे पदार्थ असतात ते, आणि दहशतवादी, त्यांना एक कायदा होता तो ए होता, आणि जे असे भ्रष्टाचारी किंवा काही इतर जे काय खरे खोटे चांगले वाईट काय जे काय दुसरे काही आरोप होते त्यांच्यासाठी होता बी. कायदा एकच, पण ए आणि बी. ए मध्ये तुम्हाला जामीन मिळतच नाही अशी परिस्थिती होती. बी मध्ये जामीन मिळत होता नेहमीप्रमाणे, किंवा तुम्ही जास्त भ्रष्टाचार झाला तर काय महिना 15 दिवसांनी जामीन मिळतो आणि केस चालते, आणि खरं असेल तर खरं, खोटं असेल तर खोटं होतं. त्यावेळेला चिदंबरमने 2013मध्ये ही अमेंडमेंट त्या कायद्याला आणली आणि त्यामुळे हे ए आणि बी एकच झाले. मग ए मध्ये जसं तुम्हाला जामीन नाही तसं बी मध्ये सुद्धा आता जामीन नाही. त्यावेळेला BJPचे जे नेते होते जेटली साहेब, ते मोठे वकील होते, त्यांनी सुद्धा सांगितलं चिदंबरमना, अरे हे तुम्ही करू नका, हे फार वाईट आहे, म्हणजे it's draconian act. Pawar साहेबांनी पण सांगितलं त्यांना, म्हणजे चिदंबरम ऐकलेच नाहीत आणि त्यांनी ते केलं. आणि त्याचा खरं म्हणजे त्याचा पहिला फटका तर म्हणजे मलाच बसला, आणि 2.5 वर्ष माझी गेली तिकडे तुरुंगामध्ये. आणि नंतर आपण पाहिलं की आता एक एक केसमध्ये जे आहे काही नाही म्हणून सुटतोय आपण, पण आयुष्यातले 2.5 वर्ष आणि किती त्रास, मानसिक त्रास हा सगळा झाला ना. ठीक आहे तुमच्या. आता त्याच्यानंतर मग चिदंबरमचा मुलगा कार्तिक त्याच्यावर आलं, त्याच्यानंतर स्वतः चिदंबरमवर आलं. मग चिदंबरम ह्या भिंतीवरून त्या दारावरून उड्या मारते आणि त्या दारावरून तिकडं पाठीमागे उड्या मारते आणि पळतोय. हे सगळं आम्ही पाहिलं. हां, मग स्वतःला असंच काही जणू काय आता आपण करतो फार योग्य नाही, आता आपणच राहणार आहोत इथे.
अरे तुम्ही जे करता ना, मोठे तुम्ही वकील स्वतःला समजता, तर भविष्यामध्ये त्याचा उपयोग किती, दुरुपयोग किती याचा विचार करूनच कायदे करायला पाहिजे. पण त्यावेळेला डोळ्यावर त्यांच्या वेगळीच झाक आली होती आणि त्याचा भोग त्यांना भोगावा लागला आणि त्याच्यानंतर अनेकांना तो भोगावा लागला. आता त्याच्यामध्ये BJPचा दोष नाही, BJPने तर सांगितलं ते तुम्ही करू नका म्हणून, आणि जेटली साहेब हे BJPचे होते. मला ही पूर्ण माहिती जी आहे ती अशी आहे.
आंबे असतील, असे मोठमोठे पिके जे आहेत नुकसान होत आहे प्रामुख्याने.
प्रामुख्याने nashik जिल्ह्यामध्ये पिंपळगाव बसवंत असेल, दिंडोरी, चांदवड या भागामध्ये द्राक्ष पिकाचं जास्त नुकसान झालं.
नाही, असं आहे ना की जिल्ह्यामध्ये, येवल्यामध्ये अवेळी पाऊस जो प्रचंड पडलेला आहे, निफाडमध्ये वगैरे सगळीकडेच, त्यामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे. आता द्राक्षाचे जे उत्पादक आहेत शेतकरी, त्यांचं नुकसान झालं, मोठं नुकसान आहे, त्यांच्या मनाने ते सुद्धा मोठं आहे. पण त्याचबरोबर जे गरीब कांदा पिकवणारे शेतकरी आहेत त्या कांद्याचं सुद्धा मी पाहिलं, जसं पाण्याच्या ओघात ओव्हाळामध्ये जे वाहून गेले कांदे, तर त्या गरीब शेतकऱ्यांचं कांद्याचं सुद्धा त्या मानाने तेवढंच नुकसान त्यांना जाणवतं. आणि हा जो पाऊस तुम्हाला दिसतो आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे मी तर अगोदर तिथे कलेक्टर कचेरींना सांगितलेलं आहे, कलेक्टरना, की तुम्ही पंचनामे बनवायला सुरुवात करा, कारण सरकार तर, आणि सरकारला सांगणार अर्थात आम्ही, किंवा काहीतरी तुम्हाला मदत करावीच लागेल. असं शेतकऱ्यांना वाऱ्यावर काही सोडता येणार नाही. तो निर्णय होणारच, करावाच लागेल. त्याचं प्रेशर जे आहे आणि हे जे मुख्यमंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री आहेत किंवा सगळे मंत्री आहेत त्यांना कल्पना आहे या महाराष्ट्रामध्ये हे सगळं काय चाललं. आजसुद्धा उपमुख्यमंत्री अजितदादा जे आहेत ते nashik जिल्ह्यात आहेत, तर लोक त्यांना भेटणारच. त्यामुळे काहीतरी करावं लागेल, तो निर्णय होईलच, पण तो मंत्रिमंडळात निर्णय होईल. तोपर्यंत प्रशासकीय यंत्रणा ही हलली पाहिजे आणि त्याने ताबडतोब याचे पंचनामे केले पाहिजे. कारण 8 दिवसांनी पंचनामे करायला गेल्यानंतर तिथं काही सापडणार नाही आणि तुम्ही म्हणणार काहीच नुकसान झालं नाही, असं होता कामा नये. ताबडतोब पंचनामे व्हायला पाहिजे. मी आमच्या MECBच्या लोकांना सुद्धा काल सांगितलं की तुम्ही तुमच्या खालच्या लोकांना सांगा, सगळीकडे चक्कर मारा, कुठे MECBची खांब कोसळणार, हवा बिवा खूप होती, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. तर अशा रीतीनं जे आहे आम्ही निश्चितपणे त्या संदर्भामध्ये शासनाकडे मदतीसाठी मागणी करणार आहोत.